सहकार विद्या मंदिरमध्ये स्नेहसंमेलन उत्साहात साजरे. जळगाव जामोद तालुक्यातील सहकार विद्या मंदिर शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी संपन्न झाले. सर्वप्रथम उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन व सरस्वती पूजनाने कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. या स्नेहसंमेलनामध्ये शाळेचे अध्यक्ष तथा बुलढाणा अर्बन चॅरिटेबलचे उपाध्यक्ष डॉक्टर किशोरजी केला सर यांनी प्रतिपादन व्यक्त करीत नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार प्रत्येक शाळेमध्ये कृतीयुक्त आणि तणावमुक्त शिक्षण देणे ही काळाची गरज असून केला आणि चोरिया सहकार विद्या मंदिरमधील विद्यार्थ्यांना कृती आणि तणावमुक्त सोबतच हसत खेळत शिक्षण दिल्या जात असल्याचे प्रतिपादन अध्यक्षांनी व्यक्त केले. स्नेहसंमेलनातील भाग एकचा रंगतदार सोहळा संपन्न झाला. त्याप्रसंगी आपल्या अध्यक्षीय भाषणावेळी ते बोलत असताना सहकार विद्या मंदिर शाळेचे हे रौप्य महोत्सवी वर्ष असल्याने या शैक्षणिक सत्रात विद्यार्थ्यांसाठी विविध उपक्रम राबवले जात आहे. त्या अनुषंगाने शाळेमध्ये नुकतेच पहिल्या भागातील वार्षिक स्नेहसंमेलन संपन्न झाले. याप्रसंगी आयोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बुलढाणा अर्बन चॅरिटेबलचे उपाध्यक्ष डॉक्टर किशोरजी केला हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून सहकार विद्या मंदिरच्या मुख्य संयोजिका डॉक्टर किसनलालजी केला, ओमप्रकाश गांधी, जळगाव जामोद तालुक्यातील जिल्हाधिकारी म्हणून निवड झालेले डॉक्टर श्रीकृष्ण सुशीर यांचे आई वडील, एम बी बी एस उत्तीर्ण झालेला शाळेचा माजी विद्यार्थी कृष्णा ढगे व त्याचे आई वडील, कार्यक्रमाचे परीक्षक म्हणून गायत्री विप्रदास, डॉक्टर प्रेक्षा साजेड, शाळेचे प्राचार्य विनायक उमाडे, विनोद ईश्वरे, पर्यवेक्षिका सौ अरुणा व्यवहारे, मनीषा मसाळ यांच्यासह अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. याप्रसंगी आपल्या प्रास्ताविकपर भाषणातून शाळेच्या मुख्य संयोजिका डॉक्टर सौ स्वाती केला यांनी शाळेची गुणवत्ता व संस्थेच्या विविध समाजोपयोगी उपक्रमांबद्दल मोलाची माहिती दिली. शाळेतील विद्यार्थी विविध क्षेत्रात नावलौकिक मिळवत असल्याने त्यांनी शाळेच्या गुणवत्तेबाबत समाधान व्यक्त केले. या स्नेहसंमेलनामध्ये विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या विविध कलाकृतीतून देशभक्ती व सामाजिक एकात्मतेचा संदेश देण्यात आला. सदर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेचे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले.